हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत तीस इंच साईजचं फोर टक्सचं कटिंग. इथं अशा पद्धतीने मी डबल फोल्ड असं पेपर घेतलेला आहे आणि आता आपल्याला बंद बाजूच्या साईडने मापे टाकून घ्यायचे आहेत. इथं मी अडीच इंच गळा रुंदी घेतलेला आहे आणि इथं साडेपाच शोल्डर घेतलेला आहे आणि इथं मुंडा घेणार आहे मी साडेपाच इंचाचं. आणि इथं मी परत एकदा चेक करून घेत आहे की साडेपाच येते की नाही ते. इथं अशा पद्धतीने साडेपाचला मार्किंग करून घेतलं आणि छातीचा चौथा भाग प्लस इथं दोन इंच मार्जिन घ्यायचं आहे. इथे इथे छाती आहे तीस इंच, त्याचा चौथा भाग होतो साडेसात इंच प्लस साडेसात प्लस दोन इंच असं मी साडेनऊ इंचाला मार्किंग करून घेतलेलं आहे. इथे अशा पद्धतीने साडेनऊला मार्किंग केलं. मी वरती परत एकदा इथं साडेपाचचं मार्किंग करून घेतलं आणि मी इथं अशा पद्धतीने छातीची लाईन इथं ड्रॉ करून घेतलेला आहे. आता हे मुंडा पण ड्रॉ करून घ्यायचा आहे. इथं अशा पद्धतीने मुंडा पण आपल्याला ड्रॉ करून झालेला आहे. आता आपल्याला मुंड्याचा सेंटर काढून घ्यायचा आहे. इथं अशा पद्धतीने मी टेप फोल्ड केलेला आहे आणि मी सेंटरला मार्किंग करून घेतलं. आता पुढच्या आणि पाठीमागच्या मुंड्यासाठी इथं शेप द्यायला आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. इथं मी पाठीमागच्या मुंड्यासाठी इथं सव्वा इंचावर मार्किंग करून घेतलं आणि पुढच्या मुंड्यासाठी मी इथं पाऊण इंचावर मार्किंग केलं आणि पुढच्या मुंड्यासाठी इथं पाऊण इंचातून मा इथं अशा पद्धतीने शेप देऊन घ्यायचा आहे आणि पाठीमागच्या मुंड्यासाठी इथं सव्वा इंचातून अशा पद्धतीने इथं शेप देऊन घ्यायचा आहे. इथं अशा पद्धतीने आपला पाठीमागचा आणि पुढच्या मुंड्याचा शेप देऊन झालेला आहे. आता आपल्याला पुढचा गळा इथं ड्रॉ करून घ्यायचा आहे. इथं पुढचा गळा आहे पाच इंच, त्याच्यामध्ये अर्धा इंच मार्जिन घ्यायचं आहे. असं इथं मी साडेपाच इंचाला मार्किंग केलं पुढच्या गळ्यासाठी. इथं अशा पद्धतीने साडेपाचला मार्किंग केलं आणि इथं खालच्या साईडने मी अडीच इंच गळा रुंदी घेतलं आणि आता अशा पद्धतीने हा बॉक्स इथं ड्रॉ करून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला उंची घ्यायचा आहे. ब्लाऊजची तयार उंची आहे तेरा इंच, त्यामध्ये एक इंच ॲड मार्जिन ॲड केलं असं चौदा इंचाला मी ब्लाऊजच्या उंचीचं मार्किंग करून घेतलं. ते चौदा इंचाचं मार्किंग मी पुढच्या बाजूने हे करून घेतलं. आणि इथं जे काय आपण छातीचा चौदा भाग प्लस दोन इंच ॲड करून असं इथं मार्किंग केलं होतं साडेनऊ इंचाला, तेच साडेनऊ इंचाचं मार्किंग इथं खालच्या साईडने पण आपल्याला करून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने मी साडेनऊला मार्किंग केलं आणि हे हे लाईन इथं आता अशा पद्धतीने ड्रॉ करून घ्यायचं आहे. आणि इथं फिटिंगची लाईन पण आपल्याला इथं ड्रॉ करून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धती फिटिंगचं लाईन पण इथं ड्रॉ करून घेतलं. आता इथं क्रॉसपट्टीसाठी मार्किंग करून घ्यायचं आहे. इथं मी गळ्याच्या साईडने साडेतीन इंचाला मार्किंग केलं आणि फिटिंगच्या साईडने मी अडीच इंचाला मार्किंग केलेलं आहे. आणि अशा पद्धतीने हे दोन्ही मार्किंग लक्षात घेऊन आपल्याला क्रॉसपट्टीचा आकार इथं देऊन घ्यायचा आहे.
तशा पद्धतीने क्रॉसपट्टीचं मार्किंग करून झालेलं आहे. आता आपल्याला टक्सचे मार्किंग करून घ्यायचं आहे. इथे सेंटरच्या टक्ससाठी मी क्रॉसपट्टीवरती साडेतीन इंचावर मार्किंग केलं आणि हा टोटली एक इंचाचा टक्स असतो, त्यासाठी मी इथं तिकडे अर्धा इंच आणि इकडे अर्धा इंच मार्किंग करून घेतलं. आणि इथं आता उभा टक्स घे घेणार आहे मी. इथं सव्वा दोन इंचाचं सव्वा दोन इंचाचं मार्किंग केलं आणि अशा पद्धतीने हा टक्स देऊन घेतलेला आहे. आणि जे काय आपण अर्धा अर्धा इंच मार्किंग केलेलं आहे तिकडचं आणि इकडच्या साईडने अशा पद्धतीने हा टक्सचं मार्किंग करून घ्यायचा आणि हुकलुक पट्टीच्या इथला अशा पद्धतीने सेंटर काढून घ्यायचा आहे. आणि इथं पाव पाव इंचाचा आपल्याला टक्स देऊन घ्यायचा आहे. आणि इथं मी हा टक्स इथं सव्वा दोन इंचाचा घेतलेला आहे. या सर्व टक्समधील अंतर हे दीड दीड ते दोन इंच यामध्ये आपलं अंतर आलं पाहिजे, जास्त कमी पण नाही, जास्त खूप जास्त पण नाही. अशा पद्धतीने आपल्याला हा टक्स देऊन घ्यायचा असतं. इथं अशा पद्धतीने ही टक्सचं मी मार्किंग करून घेतलं. इथं मी चेक करत आहे की आपलं म जे काही अंतर आहे दोन्ही टक्समधलं ते बरोबर येतं आहे की नाही ते. इथं अशा पद्धतीने मी चेक करून हा टक्स टक्सचं मार्किंग करून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला फिटिंगच्या साईडने जो टक्स असतो तिथं मार्किंग करायचा आहे. इथं अशा पद्धतीने क्रॉस आणि मी इथं अशा पद्धतीने क्रॉस पट्टीच्या वरती एक इंचाला मार्किंग केलं आणि हा टक्स मी इथं पा पाच इंचाचा घेणार आहे. इथं अशा पद्धतीने पाच इंचाला मार्किंग केलं आणि इथं इथं पण चेक करून घ्यायचं आहे आपल्याला की आपलं जे काही टक्समधलं अंतर आहे ते येत बरोबर येते की नाही ते. इथं अशा पद्धतीने चेक करून घेतलं आणि हा टक्सचं मार्किंग करून घ्यायचा आहे. इथं पाव पाव इंचाला आपलं हा टक्स येणार आहे. इथं अशा पद्धतीने पाव इंचाचं मार्किंग केलं आणि हा टक्स इथं ड्रॉ करून घेतलेला आहे. आता आपल्याला जो काही मुंड्यातला टक्स असतो तो इथं ड्रॉ करून घ्यायचा आहे. आता आपल्याला जो काही मुंड्यातला टक्स असतो तो इथं ड्रॉ करून घ्यायचा आहे. इथं मी मुंड्यातला टक्स आहे तो तीन इंचाचा घेणार आहे. तशा पद्धतीने मी मुंड्या मुंड्याचा जो पुढचा मुंडा आहे तिथं अशा पद्धतीने ठेवून घेतला आणि तीन इंचाला मार्किंग केलेलं आहे. आणि इथं मी चेक करून घेत आहे की इकडून पण आपलं टक्समधलं अंतर हे बरोबर येते की नाही ते. इथं बरोबर आपलं दीड इंच आलेलं आहे. तर अशा पद्धतीने मी टक्स इथं ड्रॉ करून घेतलेला आहे. आणि हा पण टक्स आपल्याला पाव पाव इंच इतकं शिलाई द्यायचं आहे दोन्ही साईडने. तर अशा पद्धतीने पाव पाव इंचाला मार्किंग केलेलं आहे आणि हा पण आपल्याला टक्स इथं ड्रॉ करून घ्यायचा आहे.
इथं अशा पद्धतीने इथं अशा पद्धतीने सर्व टक्सचं इथं मार्किंग करून झालेलं आहे. इथं मी चेक करून घेते परत एकदा की ते टक्समधलं जे काय अंतर आहे ते बरोबर येते आहे की नाही ते. इथं बघू शकता तुम्ही दो टेपच्या दोन लाईन इतकं एक्स्ट्रा आलेलं आहे, दीड इंच आणि दोन लाईन असं आलेलं आहे. दीड ते दोन इंच याच्या आतमध्ये आपलं अंतर आलं पाहिजे. अशा पद्धतीने इथं मी सर्व टक्स अंतर इथं चेक करून चेक करून घेतलं. आता इथं आपण जो काय इथं क्रॉसपट्टीवरती इथं एक इंचाचा टक्स दिलेला होता तो टक्स आपण दिल्यानंतर इथं कपडा कमी पडणार आपल्याला, त्यासाठी इथं एक इंच आपल्याला बाहेरच्या साईडने इथं वाढवून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने मी एक इंचाला मार्किंग केलेलं आहे आणि इथं वरती पण आपल्याला अर्धा इंच इतकं वाढवून घ्यायचं आहे, कारण आपण मुंड्यातलं पण इथं टक्स देणार आहे. पाव पाव इंच असं आपलं अर्धा इंच इतकं जाणार आहे, त्यासाठी इथं वरच्या साईडने अर्धा इंच वाढवून घेतलं आणि अशा पद्धतीने ही लाईन इथं ड्रॉ करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. आणि इथं आपलं पुढचा गळा ड्रॉ करायचा राहिला होता, तर अशा पद्धतीने इथं गोलाकार असं आपलं शेप देऊन घ्यायचा आहे गळ्याला. आणि आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. आणि इथं कट करताना जो काय आपण एक इंच वाढवलेलं होतं ते एक्स्ट्राचं कट करून घ्यायचं आहे आणि बॅक पार्टला आपण नंतर ते कट करू शकतो. इथं अशा पद्धतीने जे काही एक्स्ट्राचं वाढवून घेतलेलं आहे तो अशा पद्धतीने मी इथं कट करून घेतलेला आहे. आणि जो काय आपला पाठीमागचा मुंडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला हा पेपर इथं ओपन करून घ्यायचा आहे आणि इथे सेंटरमधून दोन्ही पार्ट्स वेगवेगळे करून घ्यायचे आहेत. इथं अशा पद्धतीने मी सेंटरमधून इथं कट करून घेतलेला आहे. आपला पुढचा आणि पाठीमागचा भाग एकत्रच तयार होतो. अशा पद्धतीने जर आपण डबल फोल्ड पेपर घेऊन कट केलं तर इथं जे काय आपण एक इंच आणि वरती अर्धा इंच असं वाढवलं होतं ते इथं मी एक्स्ट्राचं कट करून घेतलं आणि अशा पद्धतीने आपला बॅक पार्ट पण इथं तयार झालेला आहे. आता आपल्याला जे काय आणि आता आपला पुढचा पार्ट इथं कट करून घ्यायचा आहे. इथं अशा पद्धतीने सर्वात पहिल्यांदा आपल्याला क्रॉसपट्टी कट करून घ्यायचा आहे. इथं अशा पद्धतीने आपला क्रॉसपट्टी कट करून झालेला आहे आणि क्रॉसपट्टी आपल्याला कट कपड्यावर कट करताना इथं क्रॉसपट्टी अर्धा इंचाने वाढवून घ्यायचा आहे आणि इथं पुढचा मुंडा कट करून घ्यायचा आहे. इथं अशा पद्धतीने मी पुढचा मुंडा कट करून घेतला. आता आपल्याला पुढचा गळा पण इथे कट करून घ्यायचा आहे.
इथं अशा पद्धतीने आपलं तीस इंच छातीचं फोर टक्स ब्लाऊजचं कटिंग झालेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि से व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून आभार मानते.